वृषिता Baburao Kamble, इयत्ता तिसरी. जय भीम, जय शिवराय. संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्धांना पौर्णिमेनिमित्त अभिवादन करते. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या महामानवांना वंदन करते. संयोजकांनी दिलेल्या छत्र शिवच शिवचरित्र एक संस्काराचा धडा या विषयाकडे वळते. शिवचरित्र सांगताना सर्वात पहिला प्रसंग कोणता आठवेल तर तो आहे कल्याणचा खजिना लुटला. कल्याणचा खजिना घेऊन जाणारा सुभेदार मुल्ला याचा मुलगा व सून यांना मराठा सैन्याने पकडले व खजिनावर ताबा मिळवला. ही ही खबर शिवरायांना देण्यात आली. शिवराय खजिना पाहण्यास आले त्यावेळेस आबाजी महादेव यांनी शिवरायांसमोर एक सुंदर तरुण आरसपाणी तरुणी उभी केली. यावर शिवराय आबा म्हणाले, आबाजी, खूपच सुंदर व देखणी ही स्त्री आपण माझ्यासमोर उभी केली, पण मी काय करावे असे आपणास वाटते? यावर आबाजी महादेव म्हणाले, महाराज, रिवाज म्हणाल तर शत्रूच्या स्त्रीला नाट्यशाळेत दान द्यावे ही परंपरा आहे. पण परस्त्रीला मातेसमान मानणाऱ्या शिवरायांना हे पटले नाही. शिवरायांनी आबाजींना उत्तर दिले की, आबाजी, पापाचे समर्थन पापाने होत नाही. या मुलीचे लावण्य पाहून आम्ही चकित झालो. काहीतरी अलौकिक पाहिल्याचा भास झाला. त्या सुंदर स्त्रीकडे पाहून महाराज म्हणाले, अशीच असती आमची माता सुंदर रूपवती, झालो असतो आम्ही सुंदर वदले छत्रपती. ज्या काळातील राजे सुंदर स्त्री दिसली की तिला उचलून नेत होती, त्या काळात परस्त्रीला मातेसमान मानणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय. शिवरायांच्या स्वराज्यात अन्याय केला जात नव्हता आणि अन्याय करणाऱ्याची गय केली जात नव्हती. आप आत्ताचे तरुण आपण पाहतो आत्ताचे तरुण आपण पाहतो शिवरायांसारखी दाढी राखतो, स्वतःला शिवरायांचा मावळा समजतो आणि एखादी तरुणी समोरून चालली की शिट्टी मारतो. हाच धडा घेतला का आपण शिवचरित्रातून? खरं तर अनेक इतिहासकारांनी शिवरायांवर शिवरायांवर लिहिलेले पोवाडे, कथा, कादंबऱ्या तरुणांनी वाचणे गरजेचे आहे. त्यातून शिवचरित्र समजून घेणे गरजेचे आहे. मग शिवरायांसारखे होण्याचा प्रयत्न करणे गरजेचे आहे. शिवरायांच्या चरित्रामध्ये सत्य, प्रामाणिकपणा, नीतिमत्ता, विश्वास, आत्मसन्मान, परोपकार या अशा अनेक गोष्टींचा समावेश आहे. अशा अनेक गोष्टींचा समावेश आहे. शेवटी एवढंच म्हणेन, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचे शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी, जय भीम, जय शिवराय.